अंबाजोगाई हो दर्शन न्यूज चॅनल वर्धापन दिलं आणि संयुक्तिक मध्ये आपला गौरी महाराज देखावाचा जो देखावा केला होता ते के भगिनी मातांनी जे केला के होतं आपली संस्कृती जोपासण्याचं काम केलेलं आहे आणि हिचं प्रमाण पुढल्या वर्षी वाढावं हो यासाठी आमच्या शुभेच्छा आहेत आमचं योगदानही असेल पुढल्या वर्षी आणि या प्रसंगी विशेष आमचं या ठिकाणी उपस्थित राहण्याचा म्हणजे इंटरेस्ट असा आहे की जे विधानसभा आहे आणि आपला मतदारसंघ मतदारसंघामध्ये विकास जो हे पाहिजे होता तो झालेला नाही राहिला प्रश्न शासकीय कार्यालय या ठिकाणी आलेले आहेत तर ते कोणी आणले असं म्हणता येणार नाही कारण हे लोकसंख्या जशी वाढत जाते त्या पद्धतीचं नैसर्गिक समीकरण असतं आणि त्या पद्धतीनं जशी ग्रामपंचायत आहे पंचायत समिती आहे नगरपालिका आहे महानगरपालिका आहे हे जसं लोकसंख्येच्या आधारावर वाढलं जात असतं त्या पद्धतीनंच या ठिकाणी जे जिल्हा लेवलचे कार्यालय आलेले आहेत हे कोणी स्वतःची घेचं कारण नाही नैसर्गिक प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेने हे कार्यालय आलेले आहेत आणि या ठिकाणी विशेष म्हणून मी इच्छुक उमेदवार आहे आणि सध्या मतदारसंघाची फार बिकट परिस्थिती आहे तर मतदारसंघामध्ये सुशिक्षित बेकार तरुणांचा प्रश्न खूप मोठा आहे त्याचबरोबर या ठिकाणी एम आय डी सी आणि आताच आमचे सहकारी कांबळे सर त्यांनी पाच प्रश्न उद्भवलेले आहेत उपस्थित केलेले आहेत ते प्रश्न सुद्धा मी आमदार झाल्यानंतर एकाच त्या रूममध्ये निकाली काढीन आणि आपले माऊली कांबळे साहेब आहेत ज्येष्ठ त्यांनी जे व्यक्त केलं की भारी आपलं उमेदवारांना आजी आमदार म्हणून निवडून आणायचं आहे तर त्यासाठी मी सज्ज आहे तुमचा आशीर्वाद तुमचा अनुभव माझ्या पाठीशी रहावा आणि मग त्याला शंभर टक्के या ठिकाणी होते अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी तेच मतदारसंघातूनच नाही तर पूर्ण भारत देशामधून जातीवाद हा मूळ मुन, मुळासकट नष्ट करण्यासाठी माझं प्रथम प्राधान्य असणार आहे त्याचबरोबर

वीस जेवण जे आहे तर त्यांनी दहा रुपयाच शासकीय जेवण माध्यमातून ते उपलब्ध करून दिलं याच कुठेतरी पुण्य मला भेटल अशी मी आशा पाळतो आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टीला मी बाहेरून जाऊन केस मतदारसंघामध्ये मी जर आमदार झालो तर दर दररोज पाच हजार लोकांना मोफत जेवण देण्याचा संकल्प या ठिकाणी सोहळा या ठिकाणी जाहीर करतो आणि संकल्प देतो याबद्दल मतदार मतदारसंघातील मतदार बंधूंचं बहिणींचं मला आशीर्वाद राहावा आणि मला जर उमेदवारी भेटली मी जर उभा राहिलो तर मला ओळख मला निवडून द्यावं ही विनंती करतो जय हिंद जय जै भारत